shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. पती पत्नीचा वाद मिटवण्यासाठी गेलेल्यांना मारहाण केल्याची घटना मंगळवारी पिंपळगाव मालवी येथे घडली. या प्रकरणी पूजा प्रशांत पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून त्यांच्या पतीसह 7 जणांविरोधात MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. उन्हाच्या तीव्रतेमुळे पाण्याची मागणी वाढली असताना महापालिकेचे पाणी वितरण विस्कळीत झाले आहे. विशेषतः शहरातील प्रभाग क्रमांक 12 व 14 परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून अपुरा व कमी दबावाने पाणी पुरवठा होत असल्याने नागरिक वैतागले आहेत. येत्या 4 दिवसात या परिसरात पाणी पुरवठा सुरळीत करा, अन्यथा नागरिकांसह आयुक्तांच्या दालनात ठिय्या आंदोलन करण्यात येईल, असा इशारा माजी महापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक अविनाश घुले यांनी दिलाय. निवडणूक शाखेच्या भरारी पथकाने शहरातील एका हॉटेलमधून सोमवारी सायंकाळी 60,000 रुपयांची रोकड जप्त केली आहे. या प्रकरणी तिघांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात रात्री उशिराने गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान तिघांना नोटीस बजावून सोडून देण्यात आले. राहुल झावरे, अनिकेत यादव, गोविंद चिबडे असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत पोलीस सतीश मारुती शिंदे यांनी फिर्याद दिली आहे. निवडणूक शाखेने भरारी पथक अधिकारी शहानवाज तवडी यांना यश ग्रँड हॉटेलमध्ये काही लोक निवडणुकीच्या संबंधाने पैसे वाटप करीत आहे अशी माहिती मिळाली. छापा टाकला असता 60,000 रुपये रोकड मिळून आली. 500पेक्षा अधिक वर्षाचा इतिहास असलेल्या शहराचा ऐतिहासिक ठेवा जतन करणाऱ्या ahmednagar ऐतिहासिक वास्तू संग्रहालय व संशोधन केंद्रास श्री गोपाल रामनाथ धूत फाउंडेशन व रिस्टोरी क्लब ऑफ ahmednagar प्रदर्शनीच्या वतीने स्वच्छतेसाठी व्हॅक्यूम क्लीनर भेट देण्यात आले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ahmednagar मनपा हद्दीतील लोकसभा निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी निवडणूक निरीक्षक राजीव अरोरा यांनी मनपा बैठक घेतली. यावेळी आयुक्त डॉक्टर पंकज जावळे, अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी, उपायुक्त विजयकुमार मुंडे, शहर अभियंता मनोज पाखरे, आस्थापना विभाग प्रमुख मेहर लहरे आदी उपस्थित होते. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.